नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. छत्रपती शिवरायांच्या MAHARASHTRAतील किल्ल्यांवर शिवरायांच्या वेशात फोटोशूट करणाऱ्या इन्फ्लुएन्सरला परप्रांतीय सुरक्षा रक्षकांकडून अडवण्यात आलंय. किल्ल्यावर अनेक जोडपी येतात, अनेकांकडून अश्लील कृत्य केली जातात, अनेकदा किल्ल्यांवर दारू पार्ट्याही रंगतात. मात्र या सगळ्यांवर वचक ठेवण्याऐवजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये फोटोशूट करणाऱ्या तरुणाला दमदाटी करण्यात आली आहे. रुपेश हुलावळे असं या तरुणाचं नाव असून तो सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. नेमकं त्याच्याबरोबर काय घडलं पाहूयात या रिपोर्टमधून. RD king नावाने प्रसिद्ध असलेला रुपेश हुरावळे सोशल मीडियावर वेगवेगळे फोटो, व्हिडिओ पोस्ट करत असतो. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याला छत्रपती शिवरायांच्या वेशात वसई किल्ला आणि आजूबाजूच्या परिसरात फोटोशूट करायचं होतं. त्यासाठी तो किल्ल्यावर पोहोचला. मात्र त्यावेळी त्याला परप्रांतीय सुरक्षा रक्षकाकडून अडवण्यात आलं. अनेक वर्ष MAHARASHTRAत राहत असूनही या सुरक्षा रक्षकाला मराठी येत नव्हतं. दुसरीकडे गडकिल्ल्यांवर इतके गैरप्रकार सुरू असताना केवळ पारंपरिक पोशाखात सुरू असलेल्या फोटोशूटलाच विरोध का, असा सवाल उपस्थित करत रुपेशने या वादाचा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला.
मैं तेरे को मान दिया ना हिंदी में बात करके, तो मेरे को तू सम्मान देना चाहिए ना MAHARASHTRA में मराठी बोल के. कितने साल हो गए तेरे को जॉब करके यहाँ पे?
2 साल.
कितने साल हो गए?
2 साल हो गए.
हाँ, मराठी क्यों नहीं सीखा? मराठी का नाही येत तुला?
सीखेगा सर.
कधी शिकणार? कधी शिकणार मराठी? हा, नाव दाखव जरा. ब्रिजेश कुमार गुप्ता. हा छत्रपतींचे फोटो काढताना हा व्यक्ती कुठे, हा वसई फोर्टला असतो, बरोबर? सिक्युरिटी गार्ड हा आपल्यासारख्या मराठ्यांना फोटो काढताना थांबवतोय. याचं काय केलं पाहिजे? आणि बोलतो हक्काने मला मराठी येत नाही.
सर देखिए अभी.
ओके, दुसरं कोण काय काय बोलला?
मला बोलतोय असं असं.
कोण बोलला?
आता हे लोक काय बोलले ते ऐकत नाहीत, तुम्ही बोला.
हे लोक नाही, कोण बोलला?
कोण बोलला?
दादागिरी दाखवत आम्ही दादागिरी नाही
हा एक आहे तो
तू बोला ना.
दाखवलेली आहे.
दोघे जण
सर नहीं.
तुला फेमस व्हायचंच आहे म्हणजे ना.
नहीं सर, सुनिए,
पहिली गोष्ट, तुला मराठी बोलता येत नाही, बरोबर? चल, नाही येत नाही येत, पण तू आता भाईगिरी करून ह्याला घेऊन आलास.
हम इनको बुलाया
तुला किती असेल तीन मन? आता लक्षात ठेव, तुला फेमस तर करणार आणि तुला या जॉब असणं तर जावं तर लागणार. आणि तुम्ही छत्रपतीला मान आहे ना इकडे देत नाहीत ना. वसई आहे कुठेही, वसई फोर्ट, इथे छत्रपतींचे व्हिडिओ बनले पाहिजे. गड कशी तुटली, कपल काय करतात इथे, कुठचे कपल आपल्या आई बहिणीबरोबर येतात, तर ठीक आहे मानतो मी, पण आलतू फालतू कपल येतात तेव्हा तुमचे डोळे फुटतात काय? फुटतात. छत्रपती कळतो का तुम्हाला?
लावले. ऐका ना, गार्ड लोकांचे
छत्रपती कळतो? थांबवायचं नाही छत्रपतींना.
मग तुम्ही कशाला आलात साहेब?
फालतूगिरी करतोय आम्ही, फालतूगिरी करतोय.
तुम्ही विचारायला आलात, तुम्ही काय बोललात?
कपडे घालून काय दारू पितात तिथे मुलं?
नहीं सर, नहीं.
नाही ना? मग इज्जत मध्ये मान सन्मान द्यायचा छत्रपतींना आणि मराठी उद्यापासून शिकून यायचं, त्याशिवाय इकडे यायचं नाही आमच्याकडे.
सुरक्षा रक्षकाला मराठी यायलाच हवं असं सांगण्याचा हा व्हिडिओ मागचा हेतू नसून जे लोक अनेक वर्ष MAHARASHTRAत राहतात, काम करतात, मात्र मराठी शिकत नाहीत, उलट आपणच त्यांच्याशी हिंदीत बोलावं असं ज्यांना वाटतं ते अयोग्य असल्याचं मतही रुपेश हुरावळे यानं व्यक्त केलं.
हे MAHARASHTRAमध्ये राहायचं आहे ना तर मराठीत बोलायचं बाई, मराठीत बोलायला लागेल. असं आम्ही कोणाला नाही बोलत रे. म्हणजे बाहेरनं आपल्याकडे ना पाहुणे येतात सगळे, MAHARASHTRAमध्ये आमचे येतात, जे UPवरनं येतात, जे माझे भाऊ दिल्लीवरनं येतात, गुजरातवरनं येतात, पंजाबवरनं येतात, केरला कर्नाटकवरनं येतात, जिथून पण येऊ देत, पण ते माझे भाऊ आहेत. हिंदुत्व, सब हिंदू मेरे भाई आहे. बघा तुम्ही लोक तुमच्या राज्यामध्ये तुम्हाला वाटतं ना तुमची राज्यभाषा मोठी झाली पाहिजे, तसं आम्हाला पण वाटतं. आमचा विरोध कोणाला माहिती आहे का? जे इथे 5-10 वर्ष राहून पण मुद्दामून मराठी शिकत नाही आहेत आणि आम्ही बोलतोय की उद्या शिकेल, परवा शिकेल, नंतर शिकेल, आणि आपण आपण कॉम्प्रोमाइज करून आपले मराठी लोक पण हिंदीमध्ये बोलायला लागतात की जाऊ दे रे बाळ, नवीन आला आहे तो, तो मच्छीवाला नवीन आहे, तो नवीन दुकानदार आहे, तो तिकडचा आहे, तो मुद्दामून यांना ते लोक मराठी बोलत नाही आहेत इतक्या वर्ष राहून. त्याच्याबद्दल आम्ही निषेध घेतो आणि विरोध करतोय की त्यांनी शिकलं पाहिजे आणि आम्हाला मानसन्मान देऊन शिकलं पाहिजे आणि MAHARASHTRAची राज्यभाषा एकदम आवर्जून त्यांनी मनाने बोलली पाहिजे.
हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावर कमेंट्सचा पाऊस पडतोय. गडकिल्ल्यांवर अनेकदा अश्लील वर्तन होतं, हुल्लडबाज तरुणांचे ग्रुप पार्ट्या करण्यासाठी किल्ल्यांवर येतात. अशा गोष्टी रोखण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं असतानाच केवळ पारंपरिक पोशाखात फोटोशूट करणाऱ्याला का अडवलं असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.